महात्मा गांधी आणि सत्याग्रह, निबंध क्रमांक 5. महात्मा गांधी यांनी जगाला सत्य आणि अहिंसेच्या मार्गाने संघर्ष कसा करावा हे दाखवून दिले. सत्याग्रह ही गांधीजींची एक अनोखी आणि प्रभावी तत्त्वज्ञान पद्धती होती. त्याद्वारे त्यांनी अन्यायाविरुद्ध शांततामय मार्गाने लढा दिला. सत्याग्रह हा दोन शब्दांचा बनलेला आहे. सत्य म्हणजे सत्य आणि आग्रह म्हणजे आग्रह किंवा दृढता. गांधीजींच्या मते सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर दृढ राहून अन्यायाच्या विरोधात संघर्ष करणे म्हणजे सत्याग्रह होय. सत्याग्रहाची पहिली चाचणी गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये केली. तिथे वर्णद्वेषामुळे भारतीयांना अत्यंत वाईट परिस्थितीत राहावे लागत होते. गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत भारतीयांच्या हक्कासाठी लढा दिला आणि त्याद्वारे सत्याग्रहाचे पहिले यश मिळविले. यानंतर भारतात परतल्यानंतरही त्यांनी सत्याग्रहाच्या तत्त्वांचा वापर करून ब्रिटिश सरकारविरुद्ध अनेक आंदोलनांचे नेतृत्व केले. चंपारण्य सत्याग्रह हे भारतातील पहिले मोठे सत्याग्रह आंदोलन होते, ज्यामध्ये त्यांनी बिहारमधील शेतकऱ्यांचे हक्क मिळविण्यासाठी संघर्ष केला. यानंतर 1919मध्ये रोलेट कायद्याच्या विरोधात गांधीजींनी देशभरात सत्याग्रहाचे आयोजन केले. 1930मध्ये ब्रिटिश सरकारच्या मीठ कराच्या विरोधात त्यांनी दांडी यात्रा काढली. त्याला मिठाचा सत्याग्रह म्हणून ओळखले जाते. या यात्रेमुळे देशभरात ब्रिटिशांविरुद्ध असंतोष पसरला. गांधीजींनी सत्याग्रहाद्वारे जगाला दाखवून दिले की शस्त्रांचा वापर न करता देखील मोठे बदल घडवून आणता येतात. त्यांनी सांगितले की संघर्ष हा शांततामय मार्गानेही कोणत्याही प्रकारच्या हिंसेशिवाय व्हावा. सत्याग्रह हा केवळ संघर्षाचा मार्ग नव्हे, तर जीवनशैली होती. त्यांचा विश्वास होता की खऱ्या सत्याच्या आणि अहिंसेच्या मार्गावर चालणाऱ्याला नेहमीच विजय मिळतो.
महात्मा गांधीजींच्या सत्याग्रहाच्या तत्वामुळे भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि हे तत्त्वज्ञान आजही जगभरात सामाजिक आणि राजकीय संघर्षांमध्ये प्रेरणादायक ठरते. सत्याग्रहाने जगाला शांती, सहिष्णुता आणि एकता यांचे महत्त्व शिकवले. आज आपण महात्मा गांधी आणि त्यांचा सत्याग्रह याविषयीचा निबंध पाहिला, वाचला आणि समजावून घेतला. अशाच प्रकारचे प्रेरणादायी निबंध व विचार वाचण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या आणि चॅनलवरील इतरही शैक्षणिक उपक्रमांची माहिती घ्या, जाणून घ्या.